नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत कोणतेही रेडीमेड किंवा पावडर मसाले न वापरता बनवलेला एकदम अस्सल ढाबा स्टाईल मटण मसाला. हा मटण मसाला खास आहे कारण यात आपण वापरणार आहोत फक्त ताजे घरगुती मसाले आणि अगदी सोपी पद्धत. या रेसिपीला ना गरम मसाला पावडर ना मटण मसाला पावडर, तरीसुद्धा चव येते एकदम ढाब्यासारखी, खमंग, झणझणीत आणि अफलातून. करून तर पहा तुम्ही, अगदी हा मटण मसाला ट्राय करा, अप्रतिम चवीचा होतो आणि व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि संपूर्ण मसाले व्यवस्थित परतून मटण शिजवले की ग्रेव्हीला येतो छान रंग आणि तेल सुटलेली चव. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. अर्धा किलो मटण घ्या, स्वच्छ धुवून 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि या मटणाला आता आपण मॅरिनेट करणार आहोत. मॅरिनेट करण्यासाठी आपण इथं हिरव्या मसाल्याचा वापर करणार आहोत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, त्याचबरोबर 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर एवढ्या मसाल्यामध्ये आपल्याला हे मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. फार छान चवीचं हे मटण होतं, एकदा तुम्ही करून पहा. वेगवेगळ्या मटणाच्या रेसिपीज मी तुम्हाला आधी टाकलेल्या आहेत आणि त्याला छान असा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता हा जो ही मसाला आहे याची आपण पेस्ट करून घेऊया. छान अशी मसाल्याची पेस्ट करून घेतली आणि आता मटणाला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. या मसाल्यामध्ये जेव्हा तुम्ही मटण मॅरिनेट करता फार छान चवीचं हे मटण होतं. एक आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर 1 चमचा हळद घ्यायची आहे. हळद, मीठ आणि हा हिरवा मसाला याच्याबरोबरच आपल्याला 2 ते 3 चमचे दही घ्यायचं आहे. आता इथं दही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर चालत असेल तर घ्या आणि नाही घेतलं तरीही हा मटण मसाला फार छान चवीला होतो. मी दही घेतलेलं आहे कारण छान असं क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या मटणाला आणि त्याचबरोबर मटण ग्रेव्ही घट्ट होते. जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही घेऊ नका, फक्त एवढ्या हिरव्या मसाल्यामध्ये आणि हळद मिठामध्ये हे मटण मॅरिनेट करून ठेवा. छान असं एक 15 ते 20 मिनिटासाठी हे मटण तुम्ही अर्धा एक तास जरी मॅरिनेट केलं तरी फार छान चवीचं, जेवढा हा मसाला मटणामध्ये मुरेल तेवढं मटण चवीला छान होतं. पण मी 15 ते 20 मिनिटासाठी हे मटण मॅरिनेट करून ठेवत आहे. आता ह्या बाऊल आहे हा झाकून ठेवूया आणि त्याचबरोबर पुढच्या मसाल्याची तयारी करूया. 1 चमचा बडीशेप घेतली, अर्धा चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस घेतलेले आहे मी इथं. त्याचबरोबर 1 चमचा मगजबी घेतलेला आहे मी, 1 चमचा धणे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा शहाजिरं घेतलेला आहे. एवढ्या मसाल्यांमध्ये आज आपण इथं हा ढाब्या स्टाईल मटण मसाला बनवत आहोत. तर इथं 2 ते 3 मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आपल्याला कलरसाठी. तर मटणाला छान असा कलर येण्यासाठी बेडगी मिरच्यांचा वापर करा. आणि पहा इथं मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला मी मसाले काय काय वापरले आहेत. अर्धा किलो मटणाचा हा मसाला आहे, पण जेवढं तुम्ही मटण वाढवत जाल तेवढा हा मसाल्याचं प्रमाण वाढवत जा.
तर पहा, इथं पूर्ण आपण जो पोहे खायचा चमचा असतो तो एक एक चमचा फक्त मी इथं मसाले घेतलेले आहेत. त्याचबरोबर गरम मसाल्यांमध्ये काळी वेलची, 2 हिरवी वेलची, 8 ते 10 मिरी दाणे घेतले, 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, दगडफूल आणि 2 आपण दालचिनी घेतलेली आहे. पहा, इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाल्याचं प्रमाणही याच्यामध्ये आणखीन तुम्हाला जर गरम मसाले काही घ्यायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मला जेवढे हवे तेवढे मसाले मी घेतलेले आहेत, पण तुम्हाला आणखीन जर गरम मसाला काही ॲड करायचा असेल, चक्री फूल आहे किंवा तुमचं जायपत्री आहे, असे जर मसाले घ्यायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तर आता आपल्याला हे मसाले कसे वापरायचे आहेत ते मी तुम्हाला दाखवते. इथं आपल्याला गरम पाणी बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये हे मसाले आपल्याला एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजत घालायचे आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला हे सगळे मसाले दाखवत आहे. तुम्हाला हे मसाले व्यवस्थित बघून ठेवा आणि अशा पद्धतीने मटणाला वापरा. गरम पाणी घेतलेलं आहे मी एका बाउलमध्ये आणि गरम पाण्यामध्ये हे सगळे मसाले आपल्याला जोपर्यंत आपलं मटण मॅरिनेट करत आहे तोपर्यंत हे मसाले आपण भिजत घालायचे आहेत. जेवढे मसाले तुम्ही व्यवस्थित भिजवून घेणार तेवढे त्याची पेस्ट फार छान मऊ एकदम सिल्की पेस्ट तयार होते आणि आपलं मटण चवीला छान होतं. पाहू शकत असाल इथं गरम पाण्यामध्ये हे सगळे मसाले आपल्याला 15 ते 20 मिनिट मटण मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत हे मसाले आपण भिजत घालूया. आता तुमच्याकडे जर हे मसाले भिजत घालायला वेळ नसेल तर हे थोडेसे तेल तव्यावरती भाजून घ्या आणि ह्याची पेस्ट पावडर करा. पण पावडरपेक्षा जेव्हा तुम्ही अशी गरम पाण्यामध्ये भिजवून पेस्ट करता फार छान ही पेस्ट एकदम स्मूथ एकदम बारीक पेस्ट होते. आता थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे मी आणि हा तुकडा एकदम बारीक उभे काप करून हे खोबरंही आपल्याला याच्यामध्ये भिजत घालायचं आहे. तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर ठीक, नसेल आवडत तर या ठिकाणी नाही घेतलं तरी चालेल आणि सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी ओल्या खोबऱ्याचाही तुम्ही इथं वापर करू शकता. मसाले भिजतायत तोपर्यंत आपण मटण फोडणीला टाकूया. 10 ते 15 मिनिट झाले, आपण मटण छान मॅरिनेट झालेलं आहे आपलं. आणि आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरलेला मी घेतलेला आहे, अर्धा पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण मी जास्ती घेतलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकत असाल. अर्धा पळी तेलावरती हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मी इथं उभा पातळ चिरलेला कांदा घेतलेला आहे, पण तुम्हाला जर असा चालत नसेल तर तुम्ही बारीक असा आडवा चिरलेला कांदा घेऊ शकता या ठिकाणी. आणि हा कांदा चांगला सोनेरी कलरवर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटोही मी घेतलेला आहे. आता या ठिकाणी आणखीन एक आहे, तुम्हाला जर टोमॅटो मटणामध्ये खायचा नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर नका घेऊ. नुसत्या कांद्यावरती हे मटण छान होतं, पण टोमॅटोमुळे मला ही ग्रेव्ही घट्टसर तर येतेच पण छान चव लागते, म्हणून मी इथं टोमॅटो घेतलेले आहेत. पण तुम्हाला जर नसतील चालत किंवा आवडत नसतील तर टोमॅटो नाही घेतला तरी कांद्यावरतीही हे मटण चवीला छान होतं. आता हे पहा, एक 5 ते 6 मिनिटासाठी छान असं हे सगळं परतून घ्यायचं आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी मटण आपण मॅरिनेट केलं होतं ते मटण आपण फोडणीला घेऊया.
पाहू शकत असाल तुम्ही, सुंदर चवीचं हे मटण होतं. आता इथं नाही कांदा भाजायचा आपल्याला, नाही खोबरं भाजायचं, त्याच्यामुळे कांदा खोबरं भाजण्याच्या झंझटीपासूनही आपण इथं वाचू शकतो. तर इथं पहा, हे जे मटण आहे हे अगदी 7 ते 8 मिनिटासाठी फुल गॅसवरती मी परतून घेते. जेवढं मटण तुम्ही या मसाल्यामध्ये परतणार तेवढं चवीला छान होतं. स्वतःचं पाणी मटणाला सुटेपर्यंत हे 7 ते 8 मिनिटासाठी मटण आपल्याला परतून घ्यायचं. आणि आता एक काम करायचं आहे, आपण हे मटण कुकरला शिजवणार आहोत. तर काही लोकांना कुकरची मटणाची चव आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा एक छान पर्याय आहे. एक 5 ते 10 मिनिटासाठी गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती कुकरवर झाकण ठेवा, त्याच्यावरती एक ग्लास पाणी ठेवा. म्हणजे छान तुम्हाला कुकरमध्ये तर मटण पटकन शिजेलच, त्याचबरोबर तुम्हाला कुकरची चव आवडत नसेल तरी हे मटण गॅसवरच्या चवीसारखं किंवा चुलीवरच्या चवीसारखं होतं. तर इथं आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. हा मसालाही छान भिजलेला आहे. तुम्ही मी मिरची दाखवली तोडून हाताने, फार छान मिरची ही व्यवस्थित भिजलेली आहे. या ठिकाणी बेडगी मिरच्या मी घेतलेल्या आहेत, पण तुम्हाला तिखट जर हवं असेल तर थोड्या तिखट मिरच्याही 1-2 तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता हा सगळा मसाला आपल्याला पाणी गाळून घ्यायचं, हे पाणी एका साईडला ठेवायचं, हे पाणी फेकून देऊ नका, याचा आपण वापर करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मसाले मी घेते. आता जर हा मसाला व्यवस्थित वाटला गेला नाही तर तुम्ही जे आपण गाळून घेतलेलं पाणी आहे ते पाणी थोडं थोडं घेत आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हे खसखस आणि जे तीळ होते ते मी सुरुवातीला भाजून घेतलेले आहेत. कच्चे खसखस तीळ घेऊ नका या मसाल्यामध्ये, भाजून घ्या. खसखस तीळ भाजून घेतले, मसाल्यामध्ये मी न भिजवता, पाण्यामध्ये न भिजवता मी एका साईडला हे खसखस तीळ ठेवलं होतं, कारण पाण्यामध्ये खसखस जर भिजवली तर गाळणीतून गाळून गेली असती, म्हणून मी बाजूला ठेवली. आणि या मसाल्यामध्ये खसखस तीळ वेगळं घेऊन हा मसाला आपल्याला जे पाणी आपण गाळून घेतलं होतं ते थोडं थोडं पाणी घेऊन मसाला छान पेस्ट करून घेतला आहे. आता मटण बघूया. 10 मिनिट झालेले आहेत. मंद गॅसवरती या मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे, पाहू शकत असाल. आता या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं मटण खाणारी असतील, अळणी रस्सा खाणारी असतील तर त्यांच्यासाठी हा रस्सा काढून घ्या. पण लक्षात ठेवा, सुरुवातीला ज्या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जर लहान मुलांसाठी तुम्हाला हा रस्सा काढायचा असेल तर हिरव्या मिरच्या इथं घेऊ नका. हिरव्या मिरच्या न घेता हा फक्त कांदा, सॉरी पुदिना, कोथिंबीर आणि लसूण आल्यामध्ये हे मॅरिनेट करा. आता इथं लहान मुलं खाणारे असतील तर हा रस्सा तुम्ही अळणी रस्सा काढून ठेवा तुम्हाला मुलांसाठी. तर इथं पहा, आता वरचं जे पाणी होतं, ताटावरती जे पाणी होतं ते मी मटणामध्ये घेतलेलं आहे. मटणाला एक उकळी येत आहे. मटणाचा गॅस मी बारीक केलेला आहे कुकरचा. तर आता इथं कढईमध्ये तेल घेतलं, हेही तेल मी अर्धी पळी घेतलेलं आहे. कमीत कमी तेलाचा वापर करून आपण इथं मटण बनवत आहोत. पाहू शकता तुम्ही, मटणाला जर तेल तुम्ही जास्ती घातलं किंवा तुमच्याकडून जास्ती पडलं तर मटणाला स्वतःचं तेल सुटतं आणि ते मटण फार तर्रीदार तेलकट होतं. मग अर्धा अर्धा पळी मी दोन्ही वेळेला तेल घेतलेलं आहे. जेव्हा मटण फोडणीला टाकलं तेव्हा अर्धा पळी आणि आता अर्धा पळी. आता याच्यामध्ये जी मी पेस्ट करून घेतली ती पेस्ट घेतलेली आहे, जी आपण गरम मसाला मिरचीची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट आपण कढईमध्ये घेतलेली आहे. आता याच्यामध्ये एक चमचा फक्त आपला घरगुती काळा मसाला, जो आपल्या रोजच्या वापरातला काळा मसाला आहे तो आपण घेतलेला आहे. छान असा हा पेस्ट. आता मी इथं सांगितलेला आहे तुम्हाला कोणतेही पावडर मसाले मी इथं घेतलेले नाही आहेत. गरम मसाला घेतलेला नाही आहे किंवा मग आपला मटण मसाला घेतलेला नाही, लाल मिरची पावडरही मी घेतलेली नाही. फक्त काळा मसाला आपल्या घरामध्ये आपण जो रोजच्या वापरातला आहे तो एक चमचा घेतलेला आहे आणि तोही ऑप्शनल आहे. तो जरी काळा मसाला तुम्ही घेतला नाही तरीही फक्त एवढ्या मसाल्यामध्ये हे मटण अप्रतिम चवीचं होतं. पण बेडगी मिरचीमुळे थोडासा तिखटपणा कमी लागेल म्हणून मी एक चमचा घरातला काळा मसाला घेतलेला आहे. आता हे सगळं परतून झालं आहे, आपलं मसाला छान परतून झाला. एक 5 ते 6 मिनिटांसाठी मसाला परतून घ्यायचा आणि हा मसाला या मटणामध्ये मिक्स करायचा आहे. पाहू शकत असाल तुम्ही. आता इथं जर कुकरची मी सांगितल्याप्रमाणे कुकरची चव जर तुम्हाला आवडत नसेल तर थोडा वेळ अगदी 15 ते 20 मिनिटासाठी हे मटण आपण वरती शिजवून घेतलेलं आहे. आणि त्याशिवाय आता कुकरलाही 2 शिट्ट्या काढून घेणार, म्हणजे अगदी 20 ते 25 मिनिटामध्ये हे मटण फार छान शिजतं आणि अप्रतिम चवीचं हे मटण होतं. या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे कांदा खोबरं भाजलेलं नाही आहे किंवा कोणतेही मसाले भाजायची झंझट नाही आहे, त्याच्यामुळे इथं हा तो तर वेळ आपला वाचतोच, पण अगदी ढाबा स्टाईल ढाब्याच्या चवीचं हे मटण मसाला सुंदर अप्रतिम चवीचा होतो. इथं थोडासा मी पातळ मटण मसाला थोडासा सैलसर ठेवलेला आहे, पण तुम्हाला जर आणखीन याच्यापेक्षा घट्ट हवा असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. फार छान चवीचा. फक्त जर तुम्हाला मटण मसाला करायचा असेल तर पाणी कमी ठेवा आणि हा मसाला हे मटण कुकरमध्ये 2 शिट्यामध्ये शिजवून घ्या. थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता इथं माझ्याकडे गावठी लसूण आहे. गावठी लसणाची एक गड्डी किंवा एक कांदा लसणाचा मी याच्यामध्ये घेतलेला आहे. छान चवीचा लागतो हा. जसा जसा मटणाबरोबर शिजत जाईल तसा तसा लसणाचा वास मटणामध्ये लागतो आणि फार छान हे मटण ही ग्रेव्ही चवीला छान लागते. इथं आता गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती फक्त 2 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. अगदी 3-3 मिनिटाच्या अंतरावरती माझ्या 6 मिनिटात 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्हीही इथं जर तुम्हाला मटण असं कुकरमध्ये शिजवायचं असेल तर 2 शिट्ट्या काढून घ्या, मटण छान शिजतं. आणि जर तुम्हाला कुकरमध्ये शिट्ट्या नसतील काढून घ्यायच्या तर वरती झाकण ठेवा आणि झाकण ठेवून हे मटण कुकरचं झाकण न ठेवता ताट एखादं ठेवा कुकरवरती आणि हे मटण एक आणखी 10 मिनटासाठी, 10 ते 15 मिनटासाठी शिजवून घ्या. पण कुकरच्या जर शिट्ट्या काढून घेतल्या तुम्ही तर वेळ बराचसा वाचतो आणि झटपट हे मटण तयार होतं. तर इथं पहा, छान असं मस्त तर्रीदार आपलं मटण तयार झालेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही, ना कांदा भाजायचा, ना खोबरं भाजायचं, ना दुसरे कोणतेही पावडर मसाले घालायचे. ताज्या मसाल्यामध्ये हे मटण छान झालेलं आहे. इतका सुगंध सुटलेला आहे, फार छान मटण झालेलं आहे आणि शिजलंही फार छान आहे. 2 शिटीमध्ये 5 ते 6 मिनटात हे मटण शिजलं. आता याला आपण स्मोक देऊन घेऊया. जसं आपण ढाब्यावरती मटण खातो, अगदी चुलीच्या चवीचं चुलीवरती ते मटण शिजवलेलं असतं. आता तुम्हाला जर चुलीची टेस्ट हवी असेल तर इथं तुम्ही हा स्मोक देऊन घ्या. कोळसा छान लालबुंद गरम करायचा गॅसवरती आणि थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आणि छान असा हा दमदमीत अशी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. आणि ही छान असा स्मोक दिलेला आहे मटणाला मी आणि छान चवीचं हे अप्रतिम चवीचं फार सुंदर मटण इथं तयार झालेलं आहे. अगदी भाकरी, चपाती, त्याच्याबरोबर गरमागरम वाफळलेला भात, नान रोटीसोबत या मटणाचा स्वाद घ्या. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपींना प्रतिसाद देत राहा. कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला हे मटण कसं वाटलं, आवडलं का? आवडलं असेल तर चॅनल लाईक करा, छान छान कमेंट्स द्या, म्हणजे मला आयडिया मटणासाठी जे तुम्हाला मटण रेसिपीज दाखवायच्या त्याच्यासाठी येतील आणि असाच प्रतिसाद द्या. धन्यवाद मंडळी.